Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
आत्ताची सर्वात मोठी बातमी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात ओतूर येथील एका जुन्या पडीक वसाहतीमध्ये 7 जून रोजी नबाब अहमद शेख, वयवर्ष 72 वर्ष, यांच्या हनवटीला जखमा, आजूबाजूला सांडलेलं रक्त अशा अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेख यांचा अपघात होऊन मृत्यू झाला असावा की घातपात असावा असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांची मुलगी शादाब नबाब शेख यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात ओतूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, अनिल केरुलकर, पोलीस हवालदार नदीम तडवी, मनोज राठोड हे घटनास्थळी तातडीने हजर झालेत. घटनास्थळाचा पंचनामा करत या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल केरुलकर हे करत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, ओतूर.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.